काय करशील तू ही रात संपल्यावर, पुन्हा इथे कोण आहे ही रात संपल्यावर. की काय करशील तू ही रात संपल्यावर, पुन्हा इथे कोण आहे ही रात संपल्यावर. आणि पुढे भेटणे होईल न होईल मी काय सांगू, पुढे भेटणे होईल न होईल मी काय सांगू, की भेट आपली गुन्हा होईल ही रात संपल्यावर. धन्यवाद. एक शेर घेतो की नाही तसा आपल्यात काही वाद नाही, नाही तसा आपल्यात काही वाद नाही, फक्त मोगऱ्याला गुलाबाची साथ नाही. नाही आपल्यात तसा काही वाद नाही, फक्त मोगऱ्याला गुलाबाची साथ नाही. आणि मी सोडवत गेलो फक्त स्वतःला नरेंद्र, मी तर फक्त सोडवत गेलो स्वतःला, माझ्या गुंतण्यात तुझा काही हात नाही. नाही तसा आपल्यात काही वाद नाही. एक कविता घेतो आणि थांबतो की थोडीशी अं, तिला टोमणे मारणारी असू शकते. हा <laughs> की कळतं मला ही सारं, मी बोलत नसलो जरी कदाचित. समीर सर, की कळतं मला ही सारं, मी बोलत नसलो जरी कदाचित, जमेल मला ही वागणं तुझ्यासारखं, मी वागत नसलो जरी कदाचित. कळतं मला ही सारं, मी बोलत नसलो जरी कदाचित, जमेल मला ही वागणं तुझ्यासारखं, मी वागत नसलो जरी कदाचित. आनाभाका तुझ्याच साऱ्या, आनाभाका तुझ्याच साऱ्या, तुझ्याच साऱ्या जाणीवा, घडतंय सारं तुझ्या मनासारखं, घडतंय सारं तुझ्या मनासारखं, तरी माझ्याच काढल्या उणीवा. तू म्हणायचीस, तूच म्हणायचीस की चल ही नाव पहिले तीरावरती नेऊया, तू म्हणायचीस की चल ही नाव पहिले तीरावरती नेऊया, लाटांवरती स्वार होऊन आपणही वाहत जाऊया. तू म्हणायचीस, तू म्हणायचीस की चल ही नाव पहिले तीरावरती नेऊया, लाटांवरती स्वार होऊन आपणही वाहत जाऊया. मग तू वाहत राहा, मग मग तू वाहत राहा निरंतर, पण इतरांसवे. मग तू वाहत राहा निरंतर, पण इतरांसवे. आता मी वाहत नसलो जरी कदाचित, कळतं मला ही सारं, मी बोलत नसलो तरी कदाचित. हल्ली भांडायलाही वेळ पुरतोय तुला, हल्ली भांडायलाही वेळ पुरतो तुला, पण बोलायला शब्द नाहीत. तुला कळतात शब्द माझे, पण भावना मात्र कळत नाहीत.
हल्ली भांडायलाही वेळ पुरतो तुला, पण बोलायला शब्द नाहीत. तुला कळतात शब्द माझे, पण भावना मात्र कळत नाहीत. मैफिली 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 रंगतात हल्ली तुझ्या इतरांसवे, मैफिली रंगतात हल्ली तुझ्या इतरांसवे, मग शोभतील तुलाही माझे सारे वैरी, मी शोभत नसलो जरी कदाचित. मैफिली रंगतात हल्ली तुझ्या इतरांसवे, मग शोभतील तुलाही माझे सारे वैरी, मी शोभत नसलो जरी कदाचित. कळतं मलाही सारं, मी बोलत नसलो जरी कदाचित. बरं, वर्ष झाली थांबून आता, वर्ष झाली थांबून आता, पुढे आता चाल नाही. वर्ष झाली थांबून आता, पुढे आता चाल नाही. तलवारी कधीच म्यान झाल्या, हाती प्रेमाची ढाल नाही. समीर सर, वर्ष झाली थांबून आता, पुढे आता चाल नाही. तलवारी कधीच म्यान झाल्या, हाती प्रेमाची ढाल नाही. मग लढावं तरी कशाला जर गळी विजयाची माळ नाही. मग तूही विसरून जा, मीही विसरतो. तूही विसरून जा, मीही विसरतो. पण काय होता गुन्हा माझा, सांग भेटल्यावर यदा कदाचित. कळतं मला हे सारं, मी बोलत नसलो जरी कदाचित. जमेल मलाही वागणं तुझ्यासारखं, मी वागत नसलो जरी कदाचित.